श्री क्षेत्र सावंगा विठोबा नगरी श्री विठोबा संस्थान उर्फ श्रीकृष्ण अवधूतबुवा संस्थानद्वारा आयोजित गुढीपाडवा रामनवमी यात्रा महोत्सव दिनांक एकोणतीस मार्च ते सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आला आहे. श्री क्षेत्र सावंगा विठोबा, पोस्ट मालखेड, तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती. यात्रा महोत्सव निमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. सर्व भाविक भक्तांनी तन मन धनाने सहकार्य करावे. आयोजित कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. विनीत संस्थाचे अध्यक्ष पुंजाराम निमाडे, उपाध्यक्ष कृपासागर राऊत, सचिव अशोक सोनवाल, सर्व विश्वस्त विनायक पाटील, वामन रामटेके, गोविंद राठोड, अनिल बेलसरे, फुलसिंग राठोड, चरणदास कांडलकर, लक्ष्मण राठोड, वैभव मानकर, स्वप्नील चौधरी, सर्व विश्वस्त मंडळ तथा उत्सव समित्या व समस्त गावकरी मंडळी. श्री क्षेत्र सावंगा विठोबा. बाहेर गावावरून येणाऱ्या भाविक भक्तांकरिता अमरावती व चांदूर रेल्वे बस स्थानकावरून बसेसची व्यवस्था करण्यात आली आहे.